मित्रांनो, आपण सध्या आहोत बारामती तालुक्यातील अ, सोमेश्वर मंदिर परिसरामध्ये आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी भव्य दिव्य असं जुनं पश्चिम महाराष्ट्र केसरी ओपन अ, मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली, तो म्हणजे गोविंदा, त्याजोडील कोण होता?
खाली ठेवता का? खाली ठेवा खाली. सिंगम.
सिंगम पाहिला आणि आपल्या समवेत अ, विजेत्या बैलगाडीचे मालक आहेत. दादा नमस्ते, काय सांगाल दादा, कशा पद्धतीनं पायरा करण्यात आला होता सिंगमचा?
नमस्कार. पायरा आपला बैल गोविंदा पळत होत चांगला, पण गोविंदाला पायरा चांगला होत नव्हता.
हा हा
आपण अं, आपले दाजी, आपले वसंत दाजी चव्हाण त्यांना सांगून अं, पायरा आपण
हा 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 बर बर आणि मग अं, काय सांगाल, सिंगम कुठल्या खांदी पळतो?
बोलावला होता जालन्यावरून. सिंगम दोन्ही खांदे पळतो, दोन्ही खांदे.
हा दोन्ही खांदी. तर गोविंदा सिंगम कसं काय, नाव कसं काय जुळून आलं?
गोविंदा सिंगम ती पहिली गाडी पळायची तिकडे जालन्याला.
बर बर बर
गोविंदा पण जालन्यातच आहे ना, जालन्यातच आहे. आपल्या घरी उतरला होता.
बर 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 आणि मैदान कसं झालं?
सुप्याला एक नंबर केला आपण. मैदान एक नंबर झालं.
एक नंबर झालं.
एक नंबर नियोजन तुषार भाऊचं साबळे यांचं एक नंबर नियोजन, झेंडा पंच एक नंबर, सगळे पंच बी एक नंबर.
हा.
कमिटी आमची बारामती चांगली आहे.
बर आणि एवढ्या गाड्या येऊन सुद्धा वेळेत फायनल झाला, काय सांगाल?
हा नाही, सगळ्या गाडी मालकांनी बी साथ दिली आणि त्याच्यामुळं फायनल झाला वेळेत, काय अडचण.
सिंगम कुठल्या खांदी आणि गोविंदा किती वेळा पळाली ही जोडी?
सिंगम दोन्ही खांदे बोलतो, गोविंदा दोन्ही खांदे बोलतो. ही आता पहिल्यांदाच पळाली.
पहिल्यांदाच पळाली का?
हो, पहिल्यांदाच.
काय वाटलं होतं का एवढ्या मोठ्या जवळपास सातशेच्या दरम्यान गाड्या होत्या, एवढ्या गाड्यांमध्ये एक नंबर केला?
असं वाटत होतं की गुलालात गाडी राहील, पण आमच्या सोमेश्वराची कृपा, सोमेश्वराच्या आशीर्वादाने आमचा एक नंबर झाला.
हा बर गाडी कुणी चालवली आज?
हा
गाडी कुणी चालवली? गाडी
आप्पा ड्रायव्हर कारून आपले
काय सांगाल, कशी चालवली गाडी?
एक नंबर ड्रायव्हर आहे, शांत स्वभावाचा, आणि गाडी चांगली आणतो.
होय, बर बर गाडी चांगली आहे.
हा, आणि महत्वाचं म्हणजे एक वचनी ते सीमेला दुसऱ्या लागली तिकडं जायचंय तसलं काय नाही.
हा बर
एकदा एक म्हणजे एकच गाडी आणतो.
बर आणि कुठल्या नाही नाही, आरती नाही चालली, आरती नाही चालली.
ही आरती चालली असेल.
सांगाल सिंग गोविंदाचं कसं नियोजन असणार आहे?
गोविंदाचं नियोजन मीच करतो.
हा
गोविंदाचं नियोजन म्हणजे मी आठ दिवसाच्या पुढेच काढतो त्याला मैदानात.
बर गोविंदाचे मालक कोण आहेत? काय काय नाव आहे त्यांचं?
गोविंदाचे मालक हेच आहेत, गोपीनाथ शेटतुंगे, कर्जत.
गोपीनाथ. बर आणि सिंगमचे मालक कोण आहेत?
सिंगमचे मालक बैला कशी देतात.
बैलाबशीत कुठले, पण नाव काय त्यांचं?
प्रकाश पवार, जालना.
बर ते जालन्याचे एवढं.
हम्म
आणि सिंगम आणि गोविंदा एकाच भागातले तर?
एकाच भागातले.
बर बर इकडे येऊन तुमच्याकडे नियोजन असतं सगळं.
माझ्याकडे आत्ता उतरावला सिंगमला, गोविंदा माझ्याकडे आलता आता, म्हणजे जून महिन्यापासून इथंच आहे.
बर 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 असेल कुठल्या मैदानात दिसेल?
आगामी आगामी गाडी हाईच हाणायच डोक्यात आहे. बघू बघू आता तसं अजून काय नाही, बैल फ्रेश झालं जशी होतील तशी हाण.
हाईच, पण कुठल्या मैदानात दिसेल? ह्या फाटीवर परत मैदान झालं तर येणार का?
हो, शंभर टक्के. फाटी एक नंबर,
काय सांगाल, कसं पद्धतीने आयोजकांनी आयोजन नियोजन केलं? तर एक नंबर.
एक नंबर आयोजन होतं, नियोजन बी एक नंबर होतं आणि वेळेत करून जावलं, त्याबद्दल त्या कमिटीचे सगळ्या मनापासून आभारी.
हा वेळेत सगळं करून. बरं चालतंय, धन्यवाद दादा आणि तुमचं अभिनंदन. असंच कायम गुलालात राहा.
Thank you, thank you.